अक्षय डेरे अकलूज.
आनंदाची डोही, आनंद तरंग, आनंदाची अंग, आनंद आनंद. क्षणा क्षणाला उत्साह वाढवणारे ऐतिहासिक मैदान, अगदी डोळ्याचं पारणं फेडणार ऐतिहासिक मैदान. पटाला घुसण्याचा प्रयत्न रोहित जाधवचा हर्ष तांबोळे तो हल्ला धुडकावून लावलेला आहे. चौदांडी गर्दानखेत डोक्याला डोकं लागलेल्या डोक्यातल्या विचारांना चालते तिचं नाव कुस्ती आहे. मानवशास्त्राचा गाढा अभ्यासक पलवान असावा लागतो, शरीर सृष्टीचा गाढा अभ्यासक पलवान असावा लागतो. दुसऱ्याला धोक्याच्या स्थितीत नेण्यासाठी अगदी तिच्याकडे डावाचं चॅनल असावं लागतं. जर डावीकडनं डुबून पाठीवरती जाणार असता तर उजवीकडली टूप दाबावी लागते आणि डावीकडे डुबून पाठीवरती जाऊन ताबा घ्यावा लागतो. हाही चमत्कार पलवानाकडे असावा लागतो. कुस्ती एवढी सोपी नव्हा. या कुस्तीला स्वतंत्र एक शास्त्र लाभलेलं आहे. ही कुस्ती चार युगामध्ये खेळली गेलेली आहे. त्रेतायुग, द्वापारयुग, सतीयुग, कलियुग.
समाधान दिवे व बसवराज वाघमारे दोन हजार रुपयाची वैयक्तिक कुस्ती लावली तयार.
काही शास्त्र अठरा पुराणा म्हणजे कुस्ती आढळते.
बजरंग माने,
बायबल घ्या, कुराण घ्या, रामायण घ्या, गीता घ्या, आणि कुस्तीमध्ये असणाऱ्या सर्वांची जात एकच आहे पैलवान. एक उदाहरण आम्ही महाराष्ट्राला सांगतो. माढा तालुक्यात सापटणे नावा गावामधला एक पैलवान अस्लम काजी नावाचा गंगावेस तालमीचे महाराष्ट्रामध्ये ज्यांनी वादळ निर्माण केला, एकावन्न गदेचे मानकरी, टायटल गदा. सर्वांना वाटायचं ह्या वर्षी महाराष्ट्र केसरी अस्लम काजी होणार, त्या वर्षी महाराष्ट्र केसरी होणार, पण महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावरती गेली नाही. दोन हजार दहा अकराला कुस्तीमधनं थांबले आणि एका जैन समाजामधल्या उद्योजकांनी दोन कोटी रुपये आणि दोन एकर जागा दिली. कुर्डेवाडीला कुस्ती संकुलन उभा केला. एका मुस्लिम समाजामधल्या पलवानाने देणगीदाता जैन समाजाचा शहा आणि कुस्ती संकुलला नाव दिलं शिवराय कुस्ती संकुलन कुर्डेवाडी. कुस्ती ही निधर्मी आहे.
अमोल सावंत, अमोल सावंत सरपंच अमोल दादा आपल्याला बोलवत आहेत.
या हिंदुस्थानाच्या मातीमध्ये गामा नावाचे पलवान होऊन गेले,
अमोल सावंत आपण मैदानावरती यायचंय. अमोल सावंत.
ज्यांनी दहा सप्टेंबर एकोणीसशे दहा ला इंग्लंडच्या भूषणावरती पोलंडच्या झिस्कोला मारला, असे हिंदुस्थानचे गामा. पुढे एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत पाकिस्तान फाळणी झाली, गामा पाकिस्तान राहायला गेले आणि एक मुस्लिम समाजाचा जमाव हिंदूवरती चालून आला.
आवाज जरा कमी करा, आवाज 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 कमी करा, सारखा वाढवता आवाज.
आणि त्यावेळेला गामा छत्तीचे कोट करून पुढे उभा राहिले. आधी माझ्या देहाच्या खंडोळ्या करा मग हिंदूवरती चालून जावा. अशी कुस्ती निधर्मी असणारी. पुढे एको एकोणीसशे छप्पन ला याच गामाने महाराष्ट्र या महाराष्ट्रामध्ये त्यांचे बंधू गामाचे बंधू इमाम बक्ष
ग्रामपंचायत सदस्य संजयजी वाघमारे आपणास विनंती, आपण थोडं इकडं राहुल दादाची भेट घ्यायची.
पोस्टर नावाबंदे पलवान चला, आकाश ढेरे चला आपण आकड्यावरती या, वैभव शेळके आपण आकड्यावरती या, भारत पवार चेतन पवार आपण आकड्यावरती या, वेळ लावू नका. रोहित जाधव हर्ष तांबोळे अशी जबरदस्त कुस्ती चालू आहे.
या ठिकाणी रवी देवकाते आणि अशफाक तांबोळी, पैलवान रवी देवकाते आणि पैलवान अशफाक तांबोळी यांची सात हजार रुपयाची कुस्ती या ठिकाणी लावली जाते. अमोल यादव युवा उद्योजक अमोल आपण या ठिकाणी अनिलजी सावंत या ठिकाणी मैदानावरती फिरताय.
रवी देवकाते आज या अमोल सावंत यांच्या हस्ते कुस्ती लावली जात आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अमर रणदिवे तिकडे विजय झाला. चांगल्यावरती चांगला विजय संपादन केला अमर रणदिवेने.
रवी देवकाते आणि आसपास तांबोळी यांची कुस्ती.
रवी रविराज देवकाते आटपाडी तालुक्यात नामदेवजीमध्ये पट्टा आणि कुस्तीचा जादूगार हर्षद तांबोळी हा कोळ्याचा आहे. हर्षद तांबोळी सांगलीला सराव करतो हंडेवाडी तालमीला. अमोल खंबाळे सर यांचा पट्टा आहे. बिजली पलवान नामदेव लोखंडे यांचे पट्टे गाडीकडे जावा, पुढची गाडी चाललेली आहे. हर्षद तांबोळी आणि रविराज देवकाते अशी कुस्तीची सलामी धरते. चला पलवान मित्र, आता रात जागू नका. चला, साडेसात वाजलेले आहे. चला पलवान मित्र, वेळ लावू नका. फार उशिरा कुस्ती लागली म्हणजे.
ज्यांच्या कुस्त्या जोडलेत आणि अजून मैदानावर आले तसे सगळ्या पहलवानांनी मैदानावर यायचं.